राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या हजरत सय्यद शाह तुराबुल हक रहे यांच्या उर्साला येत्या एकतीस जानेवारीपासून सुरुवात होत असून राज्यासह परराज्यातून भक्त भाविक मोठ्या श्रद्धेने दर्ग्याला येतात. दर्गाकडे जाणारा मुख्य रस्ता हा जांब नाका येथून आहे, परंतु पोलीस प्रशासनाच्या वतीने तो बॅरिकेड लावून बंद करण्यात आल्याने भाविक भक्तांमध्ये रोष व्यक्त करण्यात येत आहे. शहरातील अतिशय वर्दळीचे ठिकाण असलेल्या जिंतूर रोडवर वाहतूक शाखेच्या वतीने ऐन वळणावरच बॅरिकेड बसविण्यात आले आहे. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. यात चारचाकी वाहनधारक, शाळकरी विद्यार्थी, रुग्णवाहिका, दुचाकी वाहनधारक अशा अनेक वाहनधारकांना प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. बॅरिकेड लावल्यामुळे नागरिकांना हा नाहक त्रास सहन करावा लागत असून आपले वाहन महाराणा प्रताप चौक किंवा एम एस सी बी कार्यालय या ठिकाणाहून पूर्ण राऊंड मारूनच जावे लागत असल्यामुळे पेट्रोल व वेळ वाया जात आहे. याकडे पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन लावलेले बॅरिकेड तात्काळ काढण्याची मागणी नागरिक करत आहेत. तसेच बॅरिकेडच्या मधोमध असलेल्या अंतरामधून वाहनधारकांसह शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थी रस्ता ओलांडून प्रवास करत आहेत. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता देखील वाढली आहे. यामुळे तात्काळ निर्णय घेऊन उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Parbhani.